करवीर साहित्य परिषदेचा संजय साबळे यांना पुरस्कार प्रदान. करवीर साहित्य परिषद आणि संत गाडगे महाराज अध्यासन यांच्या वतीने यावर्षीचा करवीर साहित्य पुरस्कार भारत सरकारचे परराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते संजय साबळे यांना प्रदान करण्यात आला. The new English school, Chandgad येथे साबळे सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी सतरा पुस्तके लिहिली आहेत. त्यांच्या आई शपथ खरं सांगतो या पुस्तकाला करवीर साहित्य पुरस्कार मिळाला. साबळे खेडूत शिक्षण संस्थेच्या दी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये वीस वर्षे अध्यापक म्हणून कार्यरत आहेत. एक उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांना ओळखले जाते. विद्यार्थ्यांच्यात लेखन, वाचन चळवळ वाढविण्यासाठी साबळे यांनी विविध पुस्तके लिहिली आहेत. मुलांना लिहिते करून त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी त्यांनी मुलांकडूनच विविध पुस्तके लिहून घेतली व प्रकाशित केली. आठवणींच्या हिंदोळ्यावर, बाबांना समजून घेताना, शाळा, विद्यार्थी आणि मी, एक तास आनंदाचा, असे करूया सूत्रसंचालन, साने गुरुजी एक विचार या पुस्तकांच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत. यावेळी कुलगुरू D K Maske, M B Shaikh, Saroj Bidkar, George Cruz, S N Patil, Raju Sable, Sandhya Sable उपस्थित होते.